हॅलो फ्रेंड्स, श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे आणि श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्पाचा महिना, पवित्र महिना आणि त्यानिमित्त जाणं होतं ते धार्मिक ठिकाणी. आज आपण इथे आलेलो आहोत अशाच एका धार्मिक ठिकाणी, जे आहे भोलेनाथांचं स्थान. भोलेनाथांच्या मार्लेश्वर इथे आपण भोलेनाथांच्या दर्शनाला आलो आहोत. जनरली मार्लेश्वरला लोक श्रावणी सोमवारी येतात. श्रावणी सोमवार हा भोलेनाथांचा चांगला वार मानला जातो, पण आम्ही इथे आलेलो आहोत संडेला. वाय? ओनली फॉर बच्चा कंपनी. आमच्यासोबतची बच्चा कंपनी आलेली आहे, तिला करायचं आहे संडे एन्जॉय आणि आम्हाला घ्यायचं होतं दर्शन भोलेनाथांचं, म्हणून आम्ही एक मिडल काढला आणि ठरवलं की आपण जाऊया मार्लेश्वरला, ज्यानिमित्त त्यांची आउटिंग होईल आणि आमचं देवदर्शन होईल. पाचशे दहा पायऱ्या चढायच्यात. म्हटलं थोडा वेळ आपण थांबूया आणि हे खळखळणारं वाहणारं पांढरं शुभ्र पाणी बघून मन आपलं रिफ्रेश करूया. मन रिफ्रेश केल्यावरती आम्ही पुन्हा चालायला लागलो पायऱ्या. पायऱ्या जरी पाचशे दहा असल्या तरी त्या चढायला फार काही अवघड नाही आहेत. छोट्या छोट्या पायटण्या आहेत, छोट्या उंचीच्या आहेत, लांब आहेत, त्यामुळे सहज चढायला येतात. आणि त्यातून सुद्धा तुम्हाला जर कंटाळा आला तर तुम्ही बाजूला वाहणारं पाणी बघू शकता, छोटे छोटे झरे आहेत त्यांचा आनंद घेऊ शकता. आणि अजून काही बघायचं असेल तर इथे तुम्हाला लांब उंच डोंगरावरून वाहणारे सुद्धा धबधबे दिसतात. हो, समोरच्याच डोंगरावरती असे भरपूर खळखळ वाहणारे धबधबे आहेत, जे तुम्हाला खूप खूप छान वाटतील. त्याचा अनुभव घ्यायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. इतके खूप सुंदर आहेत. आणि अजून काही बघायचं आहे? ओ येस, तुम्ही या माकडांनाही बघू शकता. हे बदमाश कंपनी इथे मोठ्या प्रमाणात असतात, पण ह्या वेळेला जरा आम्हाला कमीच आढळले, नाहीतर मोबाईल घेऊन इथे शूट करणंसुद्धा नेक्स्ट टू इम्पॉसिबल असतं. येस, तुम्हाला जर का पायथ्याला चढून भूक लागली असेल तर इथे तुम्ही गरमागरम भजी, वडापाव अशा वेगवेगळ्या स्नॅक्सचा आनंदही घेऊ शकता. आमच्या बच्चा पार्टीला सध्या तरी काय भजी वडापाव खायचा नाही आहे. They are enjoying the rain. आमचा तसा पाऊस खूप छान फ्रेंड आहे, त्याच्यामुळे ना तो धोधो पडत नाही आहे आणि ना ऊन पडलेलं आहे. असा छान रिमझिम रिमझिम छोट थोडा थोडा पावसाचा जो पडतोय त्याचा आनंद घेत आम्ही सगळे वरती जातोय. इथे जो वाहणारा झरा आहे तो मोठा आहे आणि आता पाऊस कमी असल्यामुळे थोडं पाणी कमी आहे, नाहीतर चांगलंच खळखळ वाहणारं मोठं पाणी आहे, जिथे तरुणाईने किंवा इतर कोणीही जाणं मना आहे. त्यासाठी तशी सोय केलेली आहे. पण आपली तरुण कंपनी थोडी ऐकणार आहे, तिथे जाऊन स्वतःचे सेल्फीज वगैरे नक्की काढतील. पण आपण ही रिस्क अजिबात नाही घ्यायची, कारण की आपल्यासोबत आहे बच्चा कंपनी. त्यामुळे आपण सेल्फी स्टिक यूज करूया आणि सेल्फी स्टिकने आपला एक छानसा व्हिडिओ घेऊया फॉर अ गुड मेमरी.
येस, पाचशे दहा पायऱ्या आपल्या चढून झाल्या आहेत आम्ही आणि आपण आलेलो आहोत आता देवळाच्या अगदी समोर. हा जो समोरचा भाग आहे इथे आपण आत देवळात जाणार आहोत. पण इथे वाहणारा जो आता पडणारा जो धबधबा तुम्ही बघताय हा खूप मोठा असतो, भरपूर प्रमाणामध्ये ते पाणी पडत असतं. पण आत्ता पाऊस जसं की मी म्हटलं कमी आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला पाऊस त्याचा झऱ्याचा जो फ्लू आहे तो सुद्धा खूप कमी आहे. कॅमेऱ्यामधून दिसतोय ना त्याच्यापेक्षा इथे प्रत्यक्षात पाणी खूप जास्त आहे. तसंच समोरच्या डोंगरावरचे जे तुम्ही धबधबे बघताय तिथे वारा एवढा आहे की लिटरली बरंचसं पाणी वरच्यावर उलटं फिरतं आणि ते बघायला खूपच मज्जा येते. त्यामुळे इथे तुम्ही नक्की या आणि खास करून भोलेनाथांच्या दर्शनाला. आपण इथे जरी मार्लेश्वरला आलेलो आहोत भोलेनाथांच्या दर्शनाला, तरी ते काय देऊळ नाही आहे. हे जे समोर तुम्ही बघताय हे खास केलेलं आहे गर्दीच्या वेळेला. गर्दीच्या वेळेला तो आपल्याला इकडनं खालनं जायला लागतं, पण असं जसं मी म्हटलं आज संडे आहे, हॉलिडे आहे, त्यामुळे लोकं पाण्याची मजा घ्यायलासुद्धा इथे येतात. जसं की आमची बच्चे कंपनी आलेली आहे, ते स्वतःला थांबवू शकत नाही आहे, त्यांना पाण्यामध्ये भिजायचं आहे आणि ते भिजत आहेत, त्यांना आपण भिजू देऊया आणि आपण येऊया इथे दर्शनाला भोलेनाथांच्या. जसं मी म्हटलं हे देऊळ नाही, देऊळ जरी असलं तर एक टिपिकल देऊळ नाही आहे, हे गुफेमध्ये देऊळ आहे. डोंगराच्या कुशीमध्ये ही एक गुफा आहे, छान छोटीशी अशी, छोटीशी पण नाही, अगदी मीडियम आहे. आणि या गुफेमध्ये आहे भोलेनाथ विराजमान. समोरचा जो धबधबा आहे तो आहा हा हा, बघता क्षणी मनातून हेच निघतं, ओठावरती सुद्धा हेच असतं, आहा हा, खूप सुंदर आहे. आणि जसं मी म्हटलं मोबाईलमध्ये दिसतोय त्यापेक्षा प्रत्यक्षात खूपच सुंदर आहे. आणि आपला सगळ्यात निसर्ग सौंदर्य आजूबाजूचं आपलं आपण बघूयाच, पण मेन गोष्ट आहे ती आहे शंकरांच्या दर्शनाची, भोलेनाथांच्या दर्शनाची. आणि आपण आता घ्यायला जाऊया भोलेनाथांचं दर्शन. ही जी गुफा आहे त्या गुफेचं दार एवढं छोटं आहे की एका वेळेला एकच माणूस आत जाऊ शकतो किंवा बाहेर येऊ शकतो. आपल्याला आता जाता येत नाही आहे कारण की लोकं बाहेर येत आहेत, त्यामुळे आपण वाट बघूया. येस, आता लोकं बाहेर येऊन झालेली आहेत, तेव्हा आपण आता आत जाऊया, भोलेनाथांचं दर्शन घेऊया. इथे गेल्यावरती आपण लिटरली तुम्ही किती सुखी असाल तरी गुहेत गेल्यावरती नक्की भिजाल, कारण की वरनं नॉनस्टॉप पाणी गुफेमध्ये पडत असतं. इथे कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी नाही आहे आणि दिव्यांवरती, दिव्यांच्या लख प्रकाशामध्ये तुम्हाला भोलेनाथांचं इतकं छान सुंदर दर्शन होतं की मन खूप प्रसन्न होतं. तुम्हाला काय वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा.